नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Tanmay Life Journey या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज दत्त जयंतीनिमित्त मी दत्ताचा जन्म कसा झाला याची एक स्टोरी तुम्हाला सांगतो. दत्ताला तीन तोंडेच का आहेत आणि दत्ताच्या बरोबर ती चार कुत्रे का असतात आणि दत्ताचे जन्म कशामुळे झाला आणि याच्या मागचं सगळं गूढ काय आहे ते मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. मित्रांनो, ब्रह्म, विष्णू, महेश हे एकदा एकत्र बसले होते गप्पा मारत आणि त्यांच्या मध्ये अशी चर्चा चालली होती की पृथ्वीवरती सर्वात महान पतिव्रता कोण आहे. तर त्यांच्या सगळ्यांच्या तोंडून एकच शब्द येत होता की अनुसया माता. पण ब्रह्म, विष्णू, महेश्वर यांच्या पत्नींना ते काय असं जास्त रुचलं नाही, त्यांना ते जास्त रुचलं नाही. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की तुम्ही तिघेही जा आणि ती कशी महान आहे तिची प परीक्षा घ्या. म्हणून मग हे सगळे काय करतात, पृथ्वीवरती जातात आणि तिथे एक भिक्षुकाचे वेश धारण करून अनुसयाच्या आश्रमात पोचतात. त्यावेळेला अनुसया अत्री ऋषी ऋषींच्या म्हणजे अनु अत्री ऋषींच्या आश्रमात पोचतात. म्हणजे अनुसया आणि अत्री ऋषींच्या आश्रमात ते पोचतात आणि तिथे ते एका वेश साधूचे रूप धारण करून अनुसयाकडे भिक्षा मागण्यासाठी जातात. त्यावेळेला अत्री ऋषी हे ध्यानस्थ बसलेले असतात, त्यामुळे तिथे कोणी नसतं. तर मग अनुसया मातेलाच ते त्यांना भिक्षा वगैरे द्यायची असते. तर ती त्यांना भिक्षा देण्यासाठी जाते, पण त्यांनी एक अट घातली की तुम्ही जी भिक्षा मला देणार तर आमची एक अट आहे, तरच आम्ही भिक्षा घेणार. तर त्यांनी अनुसया मातेसमोर एक अट ठेवली की तुम्ही आम्हाला भिक्षा देताना पूर्ण निर्वस्न निर निर्वस्त्र होऊन आम्हाला भिक्षा द्या. तर माता ला थोडंसं माता पतिव्रता असल्यामुळे माताने थोडा विचार केला आणि ह्या साधूंना तर रिटर्न पाठवायचं नाही आणि त्यांना भिक्षा दिल्याशिवाय जायचं नाही, तो स्वधर्म म्हणजे तो धर्म सांभाळला जाणार नाही. म्हणून माता ऋषींच्या जवळ जाते आणि कमंडल ऋषींच्या जवळ कं कमंडलू ठेवलेलं असतं, तिथलं ते पाणी घेऊन ती मनात एक संकल्प करते आणि ते पाणी त्या ऋषींच्या अंगावर शिंपडून शिंपडते आणि त्याच क्षणी ते ते तिघही ऋषी एका छोट्या छोट्या वर्षाच्या एका वर्षे सव्वा वर्षाच्या बालकाच्या रूपात येतात आणि ते पा त्यांना पाळण्यामध्ये ठेवून त्यांना <clears throat> माता त्यांना पाळण्यामध्ये ठेवून त्यांना सगळं खायला प्यायला देते, त्यांना अंग वगैरे खेळवते सगळीकडं आणि त्यांचं सगळं हे करते. पण हे करत असताना अत्रे ऋषींची समाधी चा वेळ संपते आणि ते येतात तर ते बघतात की हे बालक तर छोटे, ते त्यांना ओळखतात आणि नाईलाज आणि मग ह्या ब्रह्म विष्णू महेश्वर यांना त्यांच्या मूळ रूपात यायला लागतंय. आणि त्याच वेळेला ते मातेला आशीर्वाद देतात की माते, आम्ही तुझ्या प्रतिभेस आणि तुझी तू जगात खूपच मा महान आहेस, त्यामुळे तू तुला आम्ही आशीर्वाद देतो, तू माग, तुला जे काय पाहिजे ते आम्ही तुला देऊ. तर माता अनुसयाने एक वर मागितला की माझी एक इच्छा आहे की आमच्या पोटी तुम्ही तिघांनी मिळून आमच्या पोटी तुम्ही बालक म्हणून जन्माला यावे. त्याच्यामुळे ते ऋषी तिथून आता आशीर्वाद देतात आणि ते ऋषी ब्रह्म विष्णू महेश्वर निघून जातात. आणि काही दिवसानंतर काही दिवसानंतर अनुसया माता आणि अत्रि ऋषी यांना एक बालक होते. ते बालकाचा अंश ह्या तिघांचा असतो, ब्रह्म विष्णू महेश्वर. त्याच्यामुळे मित्रांनो ते दत्ताचा अवतार अशा पद्धतीने होतो. आणि मग ते तीन तोंडे म्हणजे ब्रह्म विष्णू आणि महेश्वर आहेत आणि हे अख्खं जग चालवतात, म्हणून त्याचे सगळ्यांची त्रे चार वेद जे आहेत ती त्यांची ती चार कुत्री आहेत ती जी त्यांच्याबरोबर कंटिन्युअसली असतात. म्हणून मित्रांनो दत्ताचा अवतार अशा पद्धतीने झालेला आहे. म्हणून दत्ताच्या अवतारामध्ये दत्ताला तीन तोंडे दाखवलेली आहेत आणि ती चार कुत्री जी आहेत ते आपले यजुर्वेद, ऋग्वेद, सामवेद आणि अथर्ववेद असे चार वेद आहेत आणि ते चार वेदाचे ते प्रतीक आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो हा अवताराचा हा अशी स्टोरी आहे. मित्रांनो तुम्हाला ही स्टोरी जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो, आणि चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच एका नवीन स्टोरीमध्ये, तुमच्यासाठी मी घेऊन येईल पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला नमस्ते, जय गुरुदत्त, जय श्री स्वामी समर्थ.